मोठी बातमी समोर येते. प्रचंड वेगानं चक्रीवादळ धडकणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. रेड अलर्ट देखील जारी करण्यात आलाय. गेल्या 10 वर्षातील सर्वात मोठं संकट उभं राहिलेलं आहे. तब्बल 183 किलोमीटर वेगानं हे चक्रीवादळ धडकणार आहे. पण हे चक्रीवादळ नेमकं कुठं धडकणार आहे, याची पार्श्वभूमी काय आहे, सविस्तर बातमी पाहूया. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. ब्रिटन आणि आयर्लंड हे दोन देश सध्या एरोविन चक्रीवादळाच्या दहशतीखाली आहेत. हे चक्रीवादळ तब्बल 183 किलोमीटर वेगानं किनारपट्टीवर धडकण्याचा अंदाज आहे. आयर्लंडमधील हे गेल्या काही वर्षामधील सर्वात मोठं संकट असल्याचं स्थानिक हवामान विभागाच्या अधिकाऱ्यांनी म्हटलंय. या चक्रीवादळाच्या पार्श्वभूमीवर शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली असून नागरिकांना घरातून बाहेर न पडण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. उत्तर अटलांटिकामध्ये तयार झालेल्या या चक्रीवादळानं अति भयानक रूप घेतलंय. त्यामुळे या दोन देशांमध्ये प्रचंड वेगानं वारं वाहणार असून या वाऱ्याचा वेग ताशी 183 किलोमीटर पर्यंत असू शकतो, असा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलाय. या चक्रीवादळामुळे अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला असून बर्फवृष्टी देखील होण्याची शक्यता आहे. तसंच या पार्श्वभूमीवर नागरिकांना सतर्क राहण्यास सांगण्यात आलंय. चक्रीवादळ एओविनमुळे आयर्लंडच्या अनेक भागात अतिमुसळधार पावसाचा रेड अलर्ट जाहीर करण्यात आलाय. सध्या या वादळाचा जो वेग आहे तेवढ्या वेगानं हे वादळ किनारपट्टीवर धडकल्यास प्रचंड नुकसान होणार आहे. यापूर्वी 2011 मध्ये एवढ्याच तीव्रतेनं वादळ आयर्लंडला धडकलं होतं. या चक्रीवादळात प्रचंड नुकसान झालं होतं. त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून लोकांना सुरक्षित स्थळी हलवलं जात आहे. या वादळामुळे प्रचंड जोरात वारं वाहणार असून अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. बर्फवृष्टी देखील होणार आहे.